नमस्कार विद्यार्थ्यांनो, DAV MOIL Public School Sitasawangi e learning क्लासमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण घटक पाठ क्रमांक 29 लिहूया वाचूया यामधील भाग 2 अभ्यासणार आहोत. तर मागच्या भाग 1 मध्ये आपण जे स्वर आहेत आणि त्या स्वरांच्या ज्या मात्रा आहेत त्या संदर्भात माहिती पाहिली होती आणि जे व्यंजन आहेत, व्यंजन हे सुरुवातीला अपूर्ण असतात, लंगडे असतात, हलंत असतात, त्यांना पूर्ण अर्थ असतो का? नाही. पण जेव्हा त्या व्यंजनापासून आपण अर्थपूर्ण वर्ण तयार करत असतो, पूर्ण वर्ण तयार करत असतो, पूर्ण वर्ण जेव्हा तयार करतो तेव्हा त्या व्यंजनामध्ये आपल्याला स्वर जोडावा लागतो. तर त्यात थोडक्यात माहिती बघितली होती, त्यानंतर आपण पुन्हा माहिती पाहू, लक्ष द्या. जसे ख अधिक अ बरोबर ख. बघा सुरुवातीला ख कसा आहे, लंगडा आहे, हलंत आहे, अर्ध आहे, त्यामध्ये अ जोडला तर ख तयार झाला. त्यानंतर ख अधिक आ खा आला, शेवटी आचा उच्चारण ख अधिक आ खा, ख अधिक ई खी, ख अधिक ई खी, ख अधिक उ खू, ख अधिक उ खू, नंतर ख अधिक ए खे, ख अधिक ऐ खै, ख अधिक ओ खो, ख अधिक औ खौ, ख अधिक अम खम, ख अधिक आहा कहा. झालं की नाही? बघा अशा पद्धतीने जे 12 स्वर आहेत आपण जे बघितले होते. आता याच्या व्यतिरिक्त जर इंग्रजीमधून आलेले जे स्वर जे आहेत ते जर आपण घेतलं तर कशा पद्धतीने ख मध्ये जर ॲ जोडलं तर ख्या होईल आणि ख मध्ये जर अ जोडलं तर काय होईल, ख होईल. अशा पद्धतीने पण त्या दोन स्वर जोडून आपण कशा पद्धतीने करू शकतो. त्यानंतर बघा दुसऱ्या बाजूला दिला आहे च हा व्यंजन आहे. सुरुवातीला आता सगळे व्यंजन तर अर्ध असतात, जेव्हा त्यामध्ये आपण स्वर जोडतो तेव्हा पूर्ण व्यंजन तयार होत असते, लक्षात ठेवायचं. तर च अधिक अ च, च अधिक आ चा, च अधिक ई ची, च अधिक ई ची, च अधिक उ चू, च अधिक उ चू, च अधिक ए चे, च अधिक ऐ चै, च अधिक ओ चो, च अधिक औ चौ, च अधिक अम चम आणि च अधिक आहा चहा. तर अशा पद्धतीने आपल्याला बाराखडी तयार करता येते. मग जेव्हा आपण व्यंजनाला ज्या मात्रा जोडत असतो आणि बाराखडी तयार करत असतो तर त्या मात्रा कशाच्या असतात? स्वरांच्या असतात, लक्षात ठेवायचं. ते स्वरच आपण त्या व्यंजनामध्ये जोडत असतो आणि बाराखडी तयार करत असतो, लक्षात ठेवायचं. त्यानंतर पहा, यामध्ये पहिली क ची ओळ दिली आहे. क का की की कु कू के कै को कौ कम कहा. त्यानंतर ख ची ओळ दिली आहे, पण त्यामध्ये काही जो भाग आहे तो सोडलेला आहे. तिथं योग्य बाराखडीमधील कोणता वर्ण येईल ते तुम्हाला लिहायचं आहे, लिहू शकता. त्यानंतर च चा ची ची, पुन्हा बघा रिकामी जागा दिली आहे. तर अशा पद्धतीने ही बाराखडी तुम्हाला पूर्ण करायची आहे, समजलं. त्यानंतर आजचा गृहपाठ आहे, बाराखडी लिहा व वाचा. काय करायचं, ही पूर्ण बाराखडी कंप्लीट करायची, बाराखडी लिहायचं आणि वाचायचं. त्यामुळे काय होईल, कशा पद्धतीने आपल्याला मराठीचं लेखन करता येईल. जर आपल्या ज्या ज्या चुका होतात लेखनामध्ये, ज्या चुका होत असतात, एखादा विषय जर लिहित, एखादी ओळ जर लिहित असतो आपण किंवा काही शब्द लिहित असतो, जोडाक्षर लिहित असतो, ते लिहित असताना आपल्या हातून चुका होत असतात, आपल्याला समजत नाही कधी कधी काय लिहायचं, उकार कोणता द्यायचा, वेलांटी कोणती द्यायची, मात्रा कोणती द्यायची, तर ह्यामुळे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल. तर काय करायचं तुम्हाला गृहपाठामध्ये बाराखडी लिहायची आहे आणि वारंवार वाचन करायचं आहे. धन्यवाद.